Recipe with Payal या कुकिंग चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगा घालून फोडणीचं वरण करणार आहोत. वरण करणं ही खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि तसेच ती झटपटसुद्धा होणारी आहे. इथे मी शेवग्याच्या शेंगा घालून हे वरण केलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की शेंगा वरणमध्ये किती छान पद्धतीने दिसत आहे. नाहीतर कधीतरी वरणमध्ये ते शेंगा पूर्ण मिक्स होऊन जातात आणि शेंगा दिसतच नाही. तर अशा पद्धतीचं वरण कसं करायचं ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. शेवग्याच्या शेंगा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते, म्हणून ते आपल्या आहारामध्ये नेहमीच त्याचा समावेश केला पाहिजे. मग तुम्ही कधीतरी अशा वरणामध्ये त्याचा वापर करून असं फोडणीचं वरण करू शकतात. इथे आपण फोडणीचं वरण करण्यासाठी टोमॅटो, मिरची आणि शेंगा घेतलेले आहे. त्याचप्रमाणे इथे फोडणीसाठी कढीपत्ता, ठेचलेला लसूण आणि वरून घालण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी वरण करण्यासाठी कुकरचा वापर करणार आहे. इथे मुगाची डाळ टाकणार आहे आणि त्याचसोबत इथे मी तुरीच्या डाळीचा पण वापर करणार आहे. मी मिक्स डाळीचा वापर करून ही वरण करणार आहे आणि ह्यामध्ये पाणी टाकून तीन चार वेळा डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला फक्त मुगाचंच डाळीचं करायचं असेल तर तुम्ही फक्त मुगाच्या डाळीचंही वरण करू शकतात किंवा तुम्हाला तुरीच्या डाळीचं वरण करायचं असेल तर तुम्ही त्याचंही करू शकतात. पण शक्यतो कधीतरी असं मिक्स डाळीचं वरण करून बघा, ते खाण्यासाठी खूप भारी लागते. अशा पद्धतीने इथे हे डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. मग त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो आणि हिरवी मिरची यामध्ये घालणार आहे. मी शक्यतो वरणमध्ये हिरवी मिरचीचाच वापर करते, लाल तिखटचा वापर नाही करत. त्याचप्रमाणे त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व टाकून झाल्यानंतर त्यामध्ये कुकरचं झाकण लावून कुकरच्या शिट्या काढून घ्यायचं आहे. आता आपण हे कुकर गॅसवर ठेवून घेऊया आणि कुकरच्या दोन शिट्या काढून घ्यायचं आहे.
कुकरच्या शिट्या काढून कुकर थंड झाल्यावर कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात की आपली डाळ किती छान अशी शिजली गेली आहे आणि त्यामध्ये टाकलेले शेवग्याच्या शेंगासुद्धा छान शिजलेले आहे. जास्त शिजून ते डाळीमध्ये फुटून गेलेले नाही आहेत. इथे तुम्ही बघा की शेंगा हे आपल्याला व्यवस्थित इथे दिसत आहे. अशा पद्धतीने डाळ आणि शेवग्याच्या शेंगा हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कुकरचा वापर नाही करायचा असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा वरण आणि शेवग्याच्या शेंगा शिजवून घेऊ शकतात. इथे आता आपण वरणला मस्त खमंग अशी फोडणी देऊया. खमंग फोडणी देण्यासाठी पातेल्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याला खमंग फोडणीसुद्धा छान बसते. चला इथे आपलं छान असं तेल गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आता आपण जिरं टाकणार आहोत. त्याचसोबत ह्यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कढीपत्त्याचा वापर करायचा आहे. कढीपत्ता थोडंसं जास्तच घालायचं आहे, त्यामुळे वरणाला खूप छान चव येते. कढीपत्ता, जिरं आणि मोहरी छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा आहे. वरणाच्या फोडणीमध्ये शक्यतो ठेचलेलाच लसूण वापरा, त्यामुळे वरणाला खूप छान अशी खमंग फोडणी बसते आणि त्याची चवसुद्धा वरणाला खूप छान येते. अशा पद्धतीने हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. वरणाला चव ही फोडणीमुळेच येते, त्यामुळे फोडणी ही व्यवस्थित खमंग अशी असली पाहिजे. अशा पद्धतीने इथे लसणाचा रंग बदललेला आहे आणि त्यामध्ये आपण हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर शिजवून घेतलेली डाळ त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याच कुकरमध्ये पाणी टाकून आपण ते पाणी त्यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला डाळ जेवढी जाड पातळ हवी आहे त्याप्रमाणे त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि तिथे तुम्ही बघू शकतात की आपली वरण किती छान दिसत आहे आणि खमंग फोडणीचा वास हा पूर्ण घरामध्ये पसरलेला आहे. ह्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी टाकल्यानंतर वरणाला एक छान अशी उकळ काढून घ्यायची आहे. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने वरण करतात का? नक्की कमेंट्स करून सांगा. इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या वरणाला किती छान अशी उकळ आलेली आहे. एक उकळ आल्यानंतर त्यामध्ये हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. वरणामध्ये थोडीशी जास्तच हिरवी कोथिंबीरचा वापर करायचा आहे, त्यामुळे आपल्या वरणाला खूप छान चव येते आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकतात की वरण जेवढं दिसायला छान आहे तेवढंच ते चवीलाही खूप भारी झालेले आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा. आणि इथे तुम्हाला शेवग्याच्या शेंगासुद्धा दिसत आहे, नाहीतर कधीतरी आपले शेवग्याच्या शेंगा ह्या डाळीमध्येच मिक्स होऊन जातात, ते दिसतच नाही. तर अशा पद्धतीने वरण आणि शेंगा हे जर तुम्ही शिजवून घेतले तर असं वरण हे बनून तयार होते. आणि इथे बघू शकतात की गरमागरम वरण आणि त्यासोबत जर भात गरम असेल तर त्याची तर एक वेगळीच मजा. आणि त्यासोबत पापड, लोणचं आणि बटाट्याचे काप आणि असं हे फोडणीचं वरण असेल तर ते जेवण तर खूपच भारी लागते. चला मग तुम्हीसुद्धा असं फोडणीचं वरण शेवग्याच्या शेंगा टाकून करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट्स करून सांगा आणि आपल्या चॅनलला म्हणजेच रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.